स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये केंद्रातील आरतीला येण्याचे महत्त्व सांगणार आहे. केंद्रातील आरतीला येण्याने आपल्याला आयुष्यात होणारे चमत्कारिक बदल बदल काय घडतात, आपले कोणते मार्ग कायम लागतात, त्याविषयी मी तुम्हाला थोडंसं सांगणार आहे. तर केंद्रामध्ये आपण आरतीला येतो तेव्हा आरतीला उभा राहतो. आरती चालू असताना श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर पडते. जीवनातील अशक्य, गंभीर, न सुटणारे प्रश्न सहजगत्या मार्गी लागतात. आर्थिक समस्या, आजारपण, घरातील वादविवाद, मुलांचे शिक्षण, नोकरी, विवाह, संतती, त्यामुळे घराला घरपण न राहता सर्व कुटुंबियाची मन शांती नाहीशी होते. सुखी कुटुंबाला कधी ग्रहण लागेल सांगता येत नाही. आज कलियुगाचे प्रवर्तक व सर्व काही पूर्ण श्री दत्त अवतारी श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरुमाऊलींच्या रूपात कार्यरत आहेत. ही एक दिव्य शक्ती आहे. विश्वास बसणार नाही, परंतु आजही श्री गुरुचरित्रमधील लीला अधिक जास्त पटीने वारंवार घडत आहेत. भगवान श्रीकृष्णाने स्वतःचे अस्तित्व शेवटीपर्यंत कळू दिले नाही. अगदी त्याचप्रमाणे आज हे कार्य भारत देश पुरते मर्यादित न राहता Dubai, America, Nepal, United Kingdom या अनेक ठिकाणी <clears throat> होत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनुभूती घ्या. अट फक्त एकच, मनोभावे निशंक व निस्वार्थी सेवा असायला हवी. अनन्यभाव, मनात भीती व भीतीयुक्त आदर असायला हवा. ओळखा तो आवाज, ओळखा ती एक खून. कोण तो? कोणी संत नाही. त्याचे मनोभावे स्मरण करा. तो हळूच येईल व कानात सांगून जाईल, श्री स्वामी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर केलेली सेवा श्री स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. तसेच श्री स्वामी समर्थ महाराजांची श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ एक मंत्रशक्त आहे, शक्ती आहे, त्याविषयी पण थोडंसं सांगणार आहे. फक्त एवढंच, मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा वाढत जातो तशी तशी परिस्थिती सुधारत जाते व 6 लाख झाल्यावर या जपाची परिस्थिती येऊ लागते. या जपाने पैशाचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य संततीविषयी चिंता मिटते, मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनाची अगाध सूचना मिळत राहते. सज्जनाला सहवास घडतो, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक देवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण करावा अशी माझी प्रत्येकास विनंती आहे. म्हणजे की 6 लाख जर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप केला तर आपल्या जीवनातले सगळे प्रश्न मार्गी लागतील. हा अनुभव तुम्ही नक्की घरी करून पाहावा व तुमच्या घरातील सगळ्यांना जरूर सांगावा. केलेली सेवा श्री स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थाला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की.